काय शांताबाई?
नमस्ते सरपंच.
नमस्ते नमस्ते. काय चाललंय आज? लय निवांत आहे.
काय नाही, निवांत आहे सरपंच,
बसला असंच.
हा, अरे सगळ्या गावात लोक म्हणतील बरं का, तू लोकांकडून पैसे घेते माघारी देत नाही.
निवांत आहे.
एखादा हाणेन बरं का धरून तुला एखाद दिवस.
अहो सरपंच, घ्यावा द्यावा लागत आहे उसने पासने.
तू द्यावा नाही लागत, तू घेतेच फक्त, देतच नाही कोणाची.
उस हा ते का
हा.
माझे एकदा ते तीन हजार रुपये घेते तर जाऊ दे भाऊ, मी तर सोडूनच दिले तुला.
आहे काय हो थोडेफार सरपंच, थोडी तू मदत हवा सरपंच, असं काय थोडी मदत
आई.
काय नाही.
करा ना. दोन हजार रुपये फक्त सरपंच, दोनच.
मी अरे तुला काय उद्योगाचे पैसे मागण्याशिवाय काय उद्योगच नाही का रे?
अहो सरपंच, तुम्हाला माहिती आहे का, पैसे असले तर सगळं हे होतं, पैसेच नसले तर
असं का? थोडा कामधंदा करीत जा ना शांती.
आता काम धंदा काय करायचं?
तुला किती वेळा सांगितलं बरं मी?
हा
हा, काम करायचं, दोन घास माणूस जादा खात. हा, याला टोपी घाल, त्याला टोपी घाल, त्याला टोपी घाल, कवर चालायचं का काय घालायचं?
बरं तेवढं एवढं वेळेस भाडं देऊन टाका ते दोन हजार रुपये. ऐका हो सरपंच बाया.
मग आता मी करतो ना ऍडमिट.
हा अरे नको अक्षय, अक्षय चांगला बंट्या,
आता दवाखान्यात मी करतो ऍडमिट. पैसे दे, पैसे दे, पैसे नाही तर-
बंट्या तू कुशल पाहतो.
दे पैसे लवकर, पैसे दे, पैसे दे बाहेर.
बाबा.
परत भेट.
अरे अरे थांब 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 थांब, येऊ दे ना, पडल ना मेले मी.
काय बाई, अख्खं गाव येडायचंय का येडायची जत्रा भरेल तेच कळत नाही.
अरे चल बाई, आता लय दिवस झाले गाड्या कोणा चुना नाही दिला, कोण टावक्यात सापडत ना, मी पण बघते आता. असा चुना लाविते ना, अशी हातावर घेते का नाही लाडीगुडी लावून गोड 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 बोलून ती वैशीला पहिला गाठी ते वैशी भेटली पाहिजे, मग तिला दाखवते माझा सपाटा वैशीला. अयो आली गाड्या वैशी. हॅलो हाय वैशी, एकदम भारी टकाटक.
हाय, कशी आहे बरे का? टकाटक तर दिसतीच मला, पण आता ती चुना लावायचे धंदे सोडले का नाही काय माहिती.
चुना लावायचे? ए बाई म्हणलंच लावायचं कोणाला चुना पिना मग.
अगं हा वे, बंट्याला किती चुना लावलाय?
अगं बंटे आपला माणूस आहे, तुला माहित नाही काय? हा तुला नखरा करून चालली ग, लालिम बिलिम तो वाटत आहे झिंगाट.
खरे खरे. तुला माहित नाही का मी कुठे चालले? काय लपून ठेवायचंय का ते?
मग मला सांगत जा जरा, डोळ्यात डोळे घालून बोल ना का भीती.
मी कशाला भिऊ ए तुला?
मग तिकडे टोंग करते मी, काय गडी माणूस आहे का मला लाज ती येडे.
लाजते का थोडीशी? नवीन नवीन आहे ना त्याच्यामुळे.
हा
तुझं कसं आहे आता जुनं झालं त्याच्यामुळे तुला टेन्शन नाही.
आपल्याला लय जुना लपड आहे, तुला माहित नाही का?
मग
तो काय चाललं, किती दिवसाचा आहे तो?
आत्ता ग नवीन नवीन पाच सहा महिने झालेत.
हा वय, काय फोन फिन मेसेज फिसेज भेटणं बिटणं?
हा. मग भेटायलाच तर चालले आता, कुठं निघले तुला दिसा ना एवढं.
हा वय, अगं बाय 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 बाय, अगं लय भारी दिसते वैशी तू खरंच.
मग कशी दिसते मग? ही साडी गिफ्ट केली मला.
हा वय बाई, त्या बंट्या ते दबड काहीच नाही, नुसतं वर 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 बोलत, मलाच पुरावं लागत त्याला.
हा हा वे बाई, मला वाटलं तू चुना लावला असेल बंट्याला काहीतरी.
हा मग काय काय ते मला चुना लावून देईन का मला बंट्या?
नाही
तोच माझ्याकडून घेतो पैसे, माहितीये का?
बाई, नाही बाई, आपलं नाही बाई तसं.
मग
आपल्याला बघ गिफ्ट बिफ्ट मस्त मोबाईल आयफोन बिफोन दिलाय आपल्याला.
बाई मागच्या वेळेस मी बंट्याला मोबाईल घेऊन दिला माहितीये का?
हा
मग काय मला भेटलंय असं दबड, काय करते?
मला तर असं कळालं तू चुना लावती, तुला चुना लावला बाई बंट्याने.
अगं मी दुसऱ्याला चुना लावते आणि तो मला चुना लावतो, काय सांगू वैशी तुला?
वा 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 वा, काहीतरी माझ्याकडून शिक.
आता काय शिकू आता, धर धरता ना सोडता ना.
सोडता येते, सोडायला लय सोपं असतं.
देशील का पाहून दुसरा भारी पैशावाला?
मग पैशावाला.
हा वय, पण मला पसंत करते का ग वैशे?
मग काय झालं तुला? काय तू काय काळी आहे का लंगडी आहे का पांगडी आहे का काय आहे?
पण माझी फिगर आहे ना त्यापेक्षा भारीच आहे.
ए काही पण नको.
तू जरा तू नुसता असा पैलवानच आहे.
मी मी बघ दिसायला कशी आहे, तू बघ.
त्याला ना आज ना सोडितच नसतो मी त्याला आज.
अयो अयो अयो, काय काय काय?
काय काय
एका जणाने मला लय लोबडले माहिती का?
ए अक्षया,
त्या राजाला सोडित नसतो. माय पाच हजार रुपये बुडवले, पाच हजार रुपये.
अगं बाय बाय बाय,
कुठे दगड? दगड कुठे आहे तो?
आ, आ!
कुठे दगड?
ए, अरे थांब, ए तो
नाही नाही, माय पाच हजार रुपये बुडवले त्यांनी. हा त्या राजानी.
कुणे? अयो वैशे, जस्ट त्याच नाव घेतो ती गाड्या तू आत्ता इतक्यात.
कुठे आहे तो?
<laughs>
कुठे आहे तो? चला ना, मी त्याला ना कोण कोण ओळखीत आहे?
अयो बाबा मारशील.
मी मी आ, मी मी नाही मी नाही ए मी नाही
हिच्या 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 हिच्या
कोण ओळखीत आहे त्याला?
मी नाही मी नाही
हा हिच्या आहे.
हा त्याला सोडित नसतो ना, त्याच्याकडून मी पाच हजार घेतच असतो
मी नाही.
अरे अक्षय ऐक ना, अरे अक्षय ऐक ना, ए अक्षय आता इतक्यात काय म्हणली वैशी?
त्याला. हा
म्हणे मला गिफ्ट केलं म्हणते राजाने बर का, त्याला भेटायला चालले म्हणे मी.
तू बघते का दगड? नाही नाही, तुला वाटतं का मला गिफ्ट करीन तो राजा?
हा शपथ म्हणते बा, तुझी शपथ, खोटं नाही सांगत अक्षय तू.
हा का?
हा
कुठे आहे तो राजा?
मी त्या राजाचा नाही म्हणले, तू दुसरा राजा.
कोणचा ग वैशे?
दुसरा.
कोणता
म्हणजे असे किती राजा पैदा केले तू?
मी
कोणता राजा?
हा
अगं ते त्याच्या आई झालं, मला कुठे झालंय?
कोणता राजा? माय पाच हजार रुपये बुडवले तुम्ही.
अयो पाच हजार.
पाच हजार त्याला उचले दिले. ते मला म्हणलं तुला संध्याकाळी आणून देतो, अजून आणून नाही दिले.
अयो
कुठे आहे तो राजा?
माझा राजा दुसरा आहे.
कोणता दुसरा? कोणता
दु- दुसरा आहे तो. न- तुला
कोणता दुसरा?
अगं सांग.
नाही माहिती, तुला नाही माहिती तो.
तोच राजा असेल मग.
न- नाही नाही तुला नाही माहिती.
मग कोणता राजा?
नवा आहे आपल्या इथं, नवा आहे, तुला दाखवीन.
अरे याच्याकडे हिच्याकडे ऑफर चालू आहे राजा नावाच्या माणसाची, माहितीये का?
ऑफर चालू आहे. माय माय पाच हजार दे दे.
हा ऑफर चालू आहे.
ए मी कुठून?
मग ते राजाने घेतलेत ना, मग दे मग.
मग ते राजाचा आणि माझा काय संबंध आहे? मला कुठं माहित होतो?
मग पाच हजार दे
अरे
दे दे. राजा राजाचा तो आहे ना.
ए पळ.
हा
ए ब- ए ब थांब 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 थांब. तुझा तुझा राजा कोणता आहे? कुठं राहतोय?
कोणता आहे म्हणजे माय का राजा संग लपड चालक.
कुठं राहतोय?
तुझा राजा कोणता आहे म्हणजे काय? त्यांनी पैसे
अरे लफडं नाही रे बाबा, तुझं ते पैसे घेतलेला राजा कोणता आहे?
तो माझ्या गावातला आहे
हम्म
माझा तिकडल्या डोंगराच्या पलीकडला, इकडे कुठं गावात घेऊन चालला मला?
तो आहे का मग?
हा
अरे हिच्यापाशी दहा राजे दहा.
हा का?
हा
तू जर माझ्या नाद लागला ना उचलीन आणि असं फेकून देईन.
बाबा ए अक्षय पडशील ते ते सोडून मला पाच हजार रुपये दे तू, तिच्या काय नाद लागत वैशीच्या.
मी काय देऊ म्हणजे त्या राजासारखे परत पैसे बुडवायला होय.
अरे नाही बुडवणार तुला, ऑफर ऑफर काय ना.
लावला चुना, लावला चुना, लावला अक्षाला.
पाच हजार रुपये देईन.
हा हा
हा मग मला संध्याकाळी येऊन लगेच द्यावं लागते ना.
लागला चुना.
पैसे देईन ना मी तुझे येड्या.
मग पैसेच मागत, पैसेच मागत तुम्ही, मला पैसेच पाहिजे.
अरे तुला पैसे देईन नोटा.
हा देतो मी.
काय नाच ती काय शांती त्याच्या मोर आता.
एक काम कर, हा बघ मी असे बी लोकाला देतो, हा मग तुला देतो थोड्या वेळाने येऊन घरून
मग मला दे. हा
लागला चुना, लागला चुना.
घेऊन जा. काय दहा हजार रुपये ठेवलेले आहेत मी शिल्लक.
मी घेऊन जाते आपण पैसे. आईला कधी ऐकन बर का, कशी काय नुसतं ती बघ ना.
हा
अरे तर राजाकडून साडी घेतली बाबा तिने येड्या, माहितीये का?
हा
मला मला उसने देशील का
तुला काय देऊ?
अक्षय मैं बारिश कर दू पैसे की जब तू हो जा मेरे.
पाच?
मी मी होतो तिरी, मी तेरा आहे पण <laughs> तिरी कस काय?
येड्याला भेटलो येडा.
बघ किती भारी बोलतो.
हा राजाकडून पाच हजार घ्यायचे, दगड राजाच आहे. रा- राज
अरे डोक्यात घाल त्याच्या मोठा.
अरे मी काय म्हणते ऐक ना, मला दे ना उसने पाच हजार.
तुला देईन म्हण, तू काय देशील?
तुला काय पाहिजे?
काय पाहिजे म्हणजे कधी देशील म्हणलं मी
हा काय?
त्याला
पैसे.
अरे तुम्हाला आता पाच हजार दे, तुला जावं लागेल तेव्हा दहा हजार देईन.
हम्म हा बरं ते
हा
अक्षय तिच्या नादी नको लागू. ऑफर मी दिली होती ना तुला पहिली.
दोघांना पाच पाच देतो, दहा हजार रुपये आहेत माझ्याकडं.
तू माझं ऐक,
बर मग परत राजासारखं चल,
तू माझं ऐक, किती राजा संग लफड आहे तिचं.
शांतीचं नको ऐकू, माझं ऐक.
तू माझं ऐक.
परत दोघांचं निम्म निम्म ऐकतो मी, तुला अडीच तुला अडीच देतो बस.
ए पाच पाच दे रे, पाच पाच दे रे.
पाच पाच तू आता काय बोलला? दहा हजार तुला इमानदारी
हा दहा हजार रुपये.
बरं चल, तुला पाच देतो, तू संध्याकाळी येऊन दे.
इमानदारी कशाला?
तुला पाच देतो, तू बी संध्याकाळी येऊन दे.
दोघी संगत आल्यावर कसं होईल?
द्यायचं दोघींनी सांगत पैसे लागत आहेत मला.
अरे मी पहिले येऊन ते पैसे देऊन टाकेन ते.
पैसे
हम्म बर
हा
पहिला नंबर माझा.
बर दोघींना संगत देतो मी पैसे.
काय
अक्षा
मला एक काम करायचं, चुना लावायचं नाही मला, येड्यात काढायचं नाही राजसारखं, नाही तर माझ्या वायरी तुटलेले आहेत दोन तीन, आताच सांगतो मी.
अरे
वाय रे
हा डोक्याच्या, हा डोक्याच्या वायरी
अयो करंट घ्यायचो मग. अयो करंट लागतो अक्षात.
वाय
तुटलेले.
मग कस काय यायचं तुझ्या जवळ अक्षय आम्ही पैसे घ्यायला?
मग नको.
हा
पैसे देईन मला संध्याकाळी लगेच पैसे.
तुला एवढं
हा का?
हम्म
कळत का?
हम्म.
अरे शांते,
शांत शांत.
काय नाही.
काय करते इकडं?
हा काही माय मैत्रीण वैशी भेटली होती.
त्याला चुना लावती,
हा
वैशी
अक्षाला चुना लावती.
वय ग
अरे बाबा काय नाही, अक्षय पाच हजार रुपये देत होता मला उसने. उसण्याचे पैसे चाललं होतं आमचं बाब बंट्या.
ते
बांट्या,
हा
ती पैसे घेणार होती आणि संध्याकाळी जाणार होती.
वय ग ए हा कुठं जात होती?
अरे बाबा अरे बंट्या पैसे घेत होते त्याच्याकडून उसने तुझ्यासाठी. हे मोबाईल पण तू माझ्याकडून घेतला ना लोकांना चुना लावून येड्या. हा मला लावी तो लोकांकडून पैसे घेतो माझ्याकडून वरून.
ए ए शांती, पण आता तुझा बॉयफ्रेंड आला ना, निघ ना आता. तू काय आला दुसऱ्या डोळे टाकी इकडं
ए कोणा डोरा फिरे टाकीत समजलं ना, त्याचा विश्वास माझ्यावर पहिल्यापासून.
पाच तुला पाच हजार रुपये संध्याकाळी येऊन घेऊन द्यायचे, पाच हजार रुपये संध्याकाळी येऊन घेऊन द्यायचे. संध्याकाळी पैसे घ्यायला येणार माझ्याकडे काय?
ए अक्षया ते सांग उसने पैशाच बोलले होते का?
वय
हा उसनेच उसनेच. आणि पैसे जर हिने बुडवले तू मार खाशील मा.
हा मी कस काय मार खाईल?
दगडाने.
आणि मग ते मला माहित नाही, मी कोणाला बी आणीन, मी कोणाला आणीन, मी कोणाला बी आणू शकतो,
पैसे हे घेणार आहे ना. हा आण तिला मग.
हान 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 हान.
मग तिला बी आणू शकतो मी.
हा
हा हा पैसे
अरे तुम्हाला सांग तुम्हाला सांग याच्यात काय आहे खंगार मध्ये?
चल आपलं.
हा
हा कसं दिसतंय हे पितरवानाचं?
आई ग
मी खंगार आणि या
हा
आई ग.
भांगार मध्ये काय आहे?
या भंगारच चांगला आहे माझ्यासाठी, स्पेशल डिश आहे.
हा एक नेमून दुकानात
ए तुझा आलाय ना, निघ निघ, उग नाव नको ठेवू.
चल म्हणते आपलं जाऊन दे.
किती चांगला आहे अक्षा.
चुम्मा चुम्मा दे दे, चुम्मा चुम्मा दे दे चुम्मा.
बस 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 दिला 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 चल चल
दिला का?
दिला आम्ही नाही बघितला,
येऊ का अक्षया?
हा
आम्ही नाही बघितला.
दिसलाच नाही.
हा
आम्ही नसतो घेत चिम्मा फिम्मा, आमचं लांब लांबून असतं प्रेम.
तू त्याला आता कस का हात लावलास?
अरे
हा
हा हा हा
अरे
का
हा.
मग मग लावला
ग?
हात लावला तुम्हाला
इथं लावला मग
मग
याच्यासारखा आहे अक्षय.
बरं एक काम कर ना, तुझ्या बॉयफ्रेंड आला, निघ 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 निघ.
कशासारखं आहे? हा
फ्रेंड आहे तेव्हा फ्रेंड ओरिजिनल.
अन शांता झाली शालू झाली आता कुणाच नाव, शांता झाली शालू झाली आता कुणाच नाव.
झाली झाली आता कुणाचं ना
आला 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 बाबूराव, आला आला आला
आला आला आला आला बाबूरा आला आला
आला आला आला बाबूराव.
आला आला बाबूराव, आला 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 बाबूराव. चाल आता, चाल आता.
अरे भंट्या ए भंट्या जर थोबा तोंडाचे ऐकून घे.
बोल.
अरे त्या अक्षाला चुना लावू दे, पाच हजार रुपये टाऊक टाकी ते मी चुना लावते त्याला भारी.
असं म्हणती का?
हा मग तुला मग तू हा टोपी घालते त्याला बरोबर बोलले.
घाल त्याला टोपी मग, त्याला चांगली टोपी घाल मग.
<laughs> हा वय हा त्या लोकेशनला थांब, जाय जाय.
हो मी त्यावर तिथं थांबतो हो आपल्या ठेपेवर दररोजच्या. हो
हा येते. अरे अक्षया दिलं ना त्या खंगारला काढून.
हम्म भांगार नाही भांगार ती बरं झालं काढून दिलं.
भंगार आहे भंगार.
बरं तुला किती द्यायचे?
मला पाच हजार रुपये द्यायचे.
तुला चला संध्याकाळी आणून द्यायचे.
अरे पैसे लगेच आणून देते अक्षय, विश्वास ठेवा शांताबाईवर.
हा चुना लावला ना मग नाही इतकं वाईट कोण नाही.
मी चुना लावणार असं वाटलं का अक्षय?
अक्षय मी चुना नाही लावणार यंदा तुला.
चला लाडी गोडी लावू नका, पाच पाच घ्या आणि गपरा.
बरं बरं बरं. आणि जेव्हा जाईन चांगला भाई ताजा भोग बर का.
हा ना,
हा
काय पीत झाले वाळा झाला.
तुला असं कोणतरी पटवलं पाहिजे असं काहीतरी कर, कर ना.
नाही नाही चला.
ही बाई आता कवर तिथं गवत काढी ती काय माहिती. यांना सांगितलं होतं त्या बाईवर लक्ष ठेवा, ते मला सांगून गेले.
बाई काय ग अर्चना, कोणच्या कणकणीत बसली का तू?
मी मला कशाची आली गणगण?
हा मग
मला नाही कशाची गणगण, मी बसले तिने निवांत त्या बाईवर लक्ष ठेवी.
बाई ऐक ना, तू आज लय भारी दिसू राहिली बाई अर्ची, तू काही म्हण.
हा का?
हा बघ
पण मी रोजच भारी दिसते.
आज तर एकदम झकास दिसू राहिली बाई, झकपकाट.
हम्म. हा ना?
हा साडी बिडी नवीन घड्याळ काय तो थाट अन काय तो रुबाब होय राजेशाही आहे का नाही?
हम्म. काय करते मग आता? आता मला माझ्या घरच्यांनी अशा एवढ्या भारी घराण्या दिल्या म्हटलं मग तसंच राहील ना.
बाई तो नशीबच उजळला बाई अर्चे, तू काही म्हण, त्याला पण नशीब लागत चांगलं व्हायला का ग?
हम्म.
ते अशी म्हणे ना, चांगलं केलं तर देवाने केलं आणि वाईट केलं तर लोकांनी केलं, आहे का नाही?
तू हम्म. तुझंही झालं असं चांगलं, पण तू काय ऐकतच नाही शांताबाई.
आता काय चांगलं आणि काय वाईट, मसनी गौऱ्या गेल्या माय अर्ध्या ना अर्ध्या राहिल्या वय.
तू कशी काय उगावली इकडं आज?
काय नाही बाई, आले तू दिसली म्हणलं चला येऊ भेटून. आणि माझं काम होतं ग आरची त्याकडं.
मी मग तेच तर म्हटलं तू कस काय आली माझ्याकडं?
हे बघ तुला माहिती ना, तू पहिल्यापासून माझी मदत करते, तू कधी नाही म्हणली का मला कशाला? खरं सांग बरं.
हा, ते तर आहेच आता माझा स्वभावच तसा आहे, त्याला मी काय करू, मला लय पटकन घेऊ येते नाही का?
अगं तुला पण घरी आई बहीण सगळे असते नाही वय?
मग सगळे ना मला, मी काय तशीच आहे का काय?
हा त्याच्यामुळंच त्याच्यामुळंच वय गारचे काय चाललं तू अजून मग?
हम्म. माझं काय नाही, मस्त आरामात मजेत.
अगं ऐक ना अर्चे, मला आहे ना दहा हजार रुपये दे ना.
हम्म. काय?
दहा हजार रुपये. अगं ते अक्षयकडून घेतले पाच हजार रुपये आणि तू दहा दे.
मी कशाला देऊ?
मला आहे ना तू एकला मोठा हप्ता भरायचा आहे अगं अर्चे, माहिती आहे का? ते फोनावर फोन फोनावर फोन येऊ राहिले ते लोकांचे, नाही जर भरले तर नेते मला ओढून. मग
लय मोठा हप्ता भरायचा, मग मी काय करू?
गाडीचा हप्ता ग, गाडी घेतली नाही का मी?
होत नाही तर एवढे देखावे करायचे नाही शांताबाई.
आता तुला माहिती आहे ना रुबाब कसा असतो शांताबाईचा.
ये ना असंच मोठ्या की दाखल जाते आणि कर्ज बाजारी होऊन बसत्या.
म्हणजे तुम्हाला तोंड मारते काय आता?
सांगू राहिले मी, अंथरून पाहून पाय पसराय माणसाने.
बे अर्चे असं नको बोलू ग, मी तुझ्या मोठ्या बहिणीवानी समज, आईवानी समज. होय हा
<laughs> तेच म्हटलं मोठी बहीण कवा झाली. अगं पण मग असं पैसे द्यायला आता माझा नवरा घरी नाही, सासरा घरी नाही.
बारचे हे बघ, तू एवढी मोठी बोलीन चव गेली, असं काही करू नको. मोठं घर आणि पोकळ वासा. हे बघ
हा पण मग मला सांग, माझा नवरा नाही सासरा नाही घरी कोण नसताना मी तुला कसं काय पैसे काढून देऊ?
अगं घरी कोण नसतं नाही, बँकेत चल माझ्या संग असते ना तू यायला मोठा टाऊक, मला माहिती आहे तू काय मोकळी नसन.
हा मी जरी मोकळी नसेल हे तुला माहिती, पण मग मी असं डायरेक्ट कसं काय पैसे देणार आहे तुला? ते काय मी काय असं घरी घेऊन बसते का? सगळं आमच्या बँकेशी व्यवहार राहत्या.
भया आरचे मला माहिती ग बँकेचे एवढंच माझी मदत कर ग आरचे. मी अक्षय कुणा घेतले पाच आणि तू दे दहा मला. हा
तुला दहा देऊन मी घरात बोलणे खाऊ का?
तुझ्यासाठी काही करीन गड्या आरचे मी. तू जे म्हणशील ते, तू जर म्हणली उई तर उडी मार तिथं उडी मारीन, तू जर म्हणली वरून कूद तिथं मारून, तुझ्यासाठी काही पण.
नको नको, माझ्यासाठी कशाला मरते? मा मरणार लय होते पण आता नाही ते, जाऊ दे.
म्हणजे कोण म्हणतं आरचे आई?
<laughs> अगं तसं नाही, लग्न आधीची गोष्ट आहे ती.
हा होय. ए कोणाला सांगू नको बरं का, घरच्यांना सांगायचं नसतं. येडे सांगितलं ना कमजोरी ओळखी घरचे लोक माहितीये का, आपल्या मनात ठेवायचं असतं आरचे.
मानावरा मानावरा लय चांगल्या, मानावरा सगळं माहिती.
अगे बावटा नवरा सांगून बसली का
हा मग आम्ही काय लपवत नाही, तर त्यांचंही मला माहिती आहे, माझंही त्यांना माहिती.
मग दोघांचं झिंगट चालू का?
झिंगाट नाही चालू सांगितलं मी असं.
हा वय मी म्हणलं त्याच्या बाहेर आहे तो घरात आहे.
हा सगळे काय तुमच्या सारखेच का उठसूट?
ए बाई आपण नाही कोणाचं काय करी केलं कधी.
हा साऱ्या गावाला माहिती बंड्याचं तुझं,
हा अरे ते बरोबर बोलत आरचे. वय वरून वरून आपले फ्रेंडशिप.
बरोबर दिसतंय किती ग आतमध्ये खोलमध्ये फ्रेंडशिप आहे तुमची.
तू काय पाय उस उशा पायथल बसली होती काय माया
नाही पण उसाला पाहिलं होतं ते गावातल्या लोकांनी उसाला, मग ते पाहिलं नव्हतं का?
कुठं? म्हणजे उसत जाते काय मी? मग आहे काही कसा आरोप घेते त्या तोंडाला जरा जिभेला हाड.
पाहिलं का? आता तूच आली होती ना आमच्या का माफी मागायला.
अगं जिभेला हाड धर जरा, झालंय गेलंय वय.
जिबीला हाड नसता मांस कान राहतय.
मासखान राहतंय रे.
तुझ्या जिबीला हाड आहे का?
तुला पैसे द्यायचे का भांडायला आली तुझ्या संग सांग मी.
मी ना आली, तू माझ्याकडे आली.
अगं पैसे माहितले आरचे.
म्हणजे पैसे मी द्यायचे, बोलणे तुझे मी खायचे. वा कुठला न्याय का तुझा?
अगं आपली मैत्रीण आहे पहिल्यापासून,
कुठं डायरेक्ट मैत्रीण बहीण कुठं कुठं नाते जोडू राहिली तू?
तुला द्यायचे का नाही ते सांग बरं.
नाही बाई, मानावरा घरी नाही, कुठं तुला पैसे देऊ?
चले बँकेत आरचे अशी काय करती?
या बाई शांताबाई काय ना विनाकारण ना जबरदस्ती नको करू. एक तर काय पैसे बिशे नाही, नको बाई.
आरचे तुला कधी बोलणार नाही, तू कोणतेच काम करणार नाही गाड्या मी. तू काही सांग मला कधी काम मग परत सांगितलं नाही मग
काय नाही तुला एक दिवस वावरात गहू उपट्याला बोलावलं ते सुद्धा झालं नाही तुझ्याकडून.
का तुझी सेटिंग लावून देऊ एखाद्या संग चांगला बघून?
अय नासक्या तोंडाच्या अगं काय लाज बीस धर, चांगल्या चुंगल्या घराचा नाश करते काय?
सांग. नाच करते मग तू आहे तशी उराळी. हा म्हणजे चांगली.
काय आत्ता चालती पण वय काय पैसे बिशे नाही म्हणजे माझ्याच घरी येऊन मला शहाणपणा शिकवती काय?
अगं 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 आरचे आरचे येडी येडी काय ते तू तू कळत का नाही?
हे काय करू राहिली गं बाई दिवसा डावळा तुला काय लाज?
अगं मी बाय येडे.
हा मग असं डायरेक्ट अंगावर कुठे येते? नवरा आहे ना मला,
हा नव- नवऱ्याला चिपकत का मग?
मग काय बाय माणसाला चिपकता का?
आहे अगं येडे, तू माझ्या बहिणीसारखी आहे येडे.
हा
हा सांग बरं आहे का नाही? तू तर त्या दिवशी काय बोलली, शांताबाई मला बहीण नाही म्हणून.
हा पण मग असं कुठं डायरेक्टच?
मग बहिणी बहिणीचं प्रेम असतं का नसतं सांग बरं आरचे.
मग तू का रिटर्न देशील मला पैसे? तुझ्या भरोसाच नाही बाई.
अगं हे बघ मी तुला वादा करते पैशाचा.
काचा मला वाटलं न पैसे द्यायचं,
तुला वाटलं सेटिंग लावून देते काय?
मग तू आता चालती पण.
हे आरचे जाऊन झालं गेलं तेच धरून बस, चालती वेळ चालती वेळ करते.
हा मग काय तू तुला काही कळतं का? चांगल्या चांगल्या घराचा नाश करती.
अगं ते दे सोडून, मी काय नाच करू तू उलट मी जोडून देते, तोडीत नसते बाय मी कोणाचं.
काला जोडी ती कुठं जोडी ती? मानावर चांगला आहे ना पण.
बरं ते जाऊन दे, तुला व्याजा सगळं देते गाड्या आरची मी पैसे, बस का?
मग जर तुझ्या एवढे पैसेचे मग तू तुझा हप्ताच भर ना, काला लोक का पैसे मागती?
अगं मी देते मी तुला पैसे. पैसा पैसा काय करते, पैशाला कोंबड्या नाही खाते येडे. हा माणसाचं प्रेम पाहिजे.
कोंबड्याला पैसे नाही खाती, पैसेवाले कोंबड्यांना खाते बर का.
मग आहे तुला द्यायचे का नाही सांग बरं.
हा नाही पण आता पैसेच नाही अगं.
एवढ्या वेळेस तर दे आरचे, एवढ्या वेळेस दे दे ग आरचे, त्या पाया पडते बाय. पडू का?
नको नको पाय नको पडू एवढे माय माय पाय एका जागी नाही राहत.
वा तुम्हाला सांग एवढी गिर एवढी पैशासाठी गिरू राहील तुझ्यापाशी वाय.
नाही नको नको गिरू नको.
तुला माया दया बाय आहे का नाही? तुला माया दया का या का दगडावर नाही तू आरचे सांग बरं.
म्हणजे घे घे बोलून मीच द्यायचे मलाच बोल.
आता तू एकदम माय क्लोज आरचे.
मी नाही ते क्लोज पांड्या त्या क्लोज आहे.
अगं बंट्या बंट्या काय आहे ते येडं आहे ते, असंच आहे ते शॉर्ट आहे का नाही?
तू लय चांगली आहे बाई.
हा हम्म
बरं मी काय म्हणते आता ना नेमकं घरात पैसे नाहीये.
बरं चल बँकेत असते.
कुठं? आणि घरी कोण नाही ना?
अगं कडी लावून ये चल, कोण नाही खात घरादाराला, कोण खातं त्या घरादाराला? चल चल तर बंट्यावर असलं त्याला म्हणून देऊन दे त्या घरात.
नको नको त्याला नको पाठवू बाई, मी पासबुक घेऊन येते तुला पैसे काढून देते, पण मला कधी देशील?
अगं दोन दिवसांनी देते, तुला वादा केला ना ग आरची मी, तुला विश्वास कसा नाही का मग?
खरं ना? पाय बरा मा सासऱ्यांना नवऱ्यांना विचारता देऊ राहिली.
कोणाला सांगू बिंगू नको. मी पण कसा चुना लावला गड्या आरचीला, देते आरचीला काढून आता तवाच. हम्म चल ए आरचे चल बाय, एकदम जीवा भावाची आरची बाई, तू जवळची झाली सगळ्यात आता.
हम्म, चाल घेतलं चाल. हम्म, कामापुरतेच राहते सगळे.
अगं मी नाही कामापुरती, तुम्हाला काही काम सांग मी सगळं चल बाई.
चाल.
ती वैशी यायची होती, कुठं तर पडली काय माहित, कुठं जाळ झाला तिचा त्या वैशीचा. कुठं गेली असं गड्या आज वैशी? हा दिसून नाही राहिली मला. येईन येईन म्हणली नाही, येऊ नाही राहिली बाया.
बाई डोक्याला.
ऐ, काय कोणाचा विचार करते?
अगं बाय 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 बाय, नाव घेता टपकले बाय हजार भूत.
भूत
म्हणजे भूत म्हणजे येडे. मैत्रीण मैत्रिणीलाच भूत म्हणत असते.
काही नको बोलत जावे. हावे मी नवीनच ऐकलंय बाई काहीतरी.
आ ऐक ना वैशे, काय चाललं तो?
हा बोल ना. काही नाही बाई. अगं तुला एक सांगायचं राहिलं, ऐक.
हा सांग सांग.
त्या अक्षयचे पैसे देऊन टाकले बाई मी.
अगं इन मिन छटाक पैसे न दिले न घेतले न शेकले न टेकले न हे काय असं?
अगं बाई माझ्या छातीवर दडपण आलत, तो दगड घेऊन मारायला निघला होता. येडी का
<laughs> दगडाला एवढी भीती का?
मग टाकला डोक्या बिक्यात, तो कुठं हाताने आंजा करती बाई.
का डो वैशी गेली मग तर मैत्रीण संपली आपली.
ए बाई ढाक्यात नाही जाणार इतके लवकर, दवाखान्याला तेवढाच खर्च होईन, परत त्याला पाच हजार द्यायचे.
ते आहे.
सोपं आहे का?
परत मी आहे ना मी चुना लावायला.
अगं तू लावशील चुना तुझं भागन, पण मला इथं तो चुना लावीन ना डोक्यात दगड घातल्यावर.
तुला मी सांगू का, मी ना मी त्याला पाच हजार रुपये काय दिले बिले अजिबात नाही दिले मी.
नाही रे
मी देत असते होय एकदा घेतलेले पैसे कोणाचे.
आई, मी तर मी तर तीन दिवसाच्या आतच देऊन टाकले बाई, काही म्हण, तीन दिवसाच्या आत.
किती एवढे घाबरते काय त्याला?
मग बाई येडे का खुशाल दगड घेऊन त्या दिवशी पोहत आता.
बाया बाया बाया, नुसतं गांधी माशीवानी बंग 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 करत होता बाया तो.
काय शांताबाई?
नमस्ते सरपंच.
नमस्ते नमस्ते. काय चाललंय आज? लय निवांत आहे.
काय नाही, निवांते सरपंच,
बसला असंच.
हा, अरे सगळ्या गावात लोक म्हणतात बरं का, तू लोकांकडून पैसे घेते माघारी देत नाही, एखादा हाणेन बरं का धरून तुला एखाद दिवस.
निवांते. अहो सरपंच घ्यावा द्यावा लागत उसने पासने.
तू द्यावा नाही लागत, तू घेतेच फक्त, देतच नाही कोणाची.
हा
हा ते का
माझे एकदा ते तीन हजार रुपये घेते तर जाऊ दे भाऊ, मी तर सोडूनच दिले तुला.
आहे काय हो थोडेफार सरपंच, थोडी तू मदत हवा सरपंच, असं काय थोडी
आई
काय मी
मदत करा ना. दोन हजार रुपये फक्त सरपंच, दोनच.
अरे तुला काय उद्योगाचं पैसे मागण्याशिवाय काय उद्योगच नाही का रे?
अहो सरपंच तुम्हाला माहिती आहे का, पैसे असले तर सगळं हे होतं, पैसेच नसले तर
असं का? थोडा कामधंदा करीत जा ना शांती.
आता काम धंदा काय करायचं?
तुला किती वेळा सांगितलं बरं मी, हा काम करायचं, दोन घास माणूस जादा खात, हा याला टोपी घाल, त्याला टोपी घाल, त्याला टोपी घाल, कवर चालायचं रे असं?
हा
आहो
ते आहे सरपंच. वैशे किती काम करते सांग सरपंचाला तू.
मला टोपी घालायचं काम करते ती.
असं ना,
फिर अगं
हा मला बी घालती मैत्रीण असून घालती.
तुला घातली का? बर, अवघड आहे.
फिरले का फिरले बिंगरेवानी सरपंचासमोर?
नाही, एक काम कर, तू हे बंद कर, लागलं तर आपल्या मळ्यात कामाला येत जाऊ.
हा कामाला वय
हा हा
हा
सरपंच उन्हातानाची बीपी लो होतो, गेली शांताबाई, जग
तुला
बाई
सगळं सुनाट होईन शांताबाई विना.
असं ना, शांतिगिरीचं काही इथं काही चालणारच नाही बा,
मग <laughs> काय चालणार नाही सरपंच,
काय
सगळं तुझ्यामुळंच चाललंय.
सगळं माझ्यामुळेच आहे सरपंच.
हा
मग
वैशाली अवघड आहे हा.
लय अवघड आहे तिचं, कशी मैत्रीण टिकली माझी मलाच माहितीये.
पण एक काम कर भाऊ, कोणाची घेतलेली ते जा, लोक एखाद दिवस हानती तुला धरून, लोक लय चौताळले बरं का.
हम्म. आता मला काही इकावं लागेल सरपंच, पैसे द्यायचे म्हणल्यावर.
काय तुझ्याकडे विकायला तरी काय, इथं भाड्यानीच राहते तू.
हा ना, मग मला ते टेन्शन आलं. इथं भाड्यानीचे बरं तेवढं एवढं वेळेस भाडं देऊन टाका ते दोन हजार रुपये.
आईला अवघड.
ऐका हो सरपंच, बया सरपंच ग गेले वैसे त्या मस्त माझ्यापासून सटकले बर का, नाही तर घेतले असते सरपंचाला पण घातले असते टोपी मी, पण त्यामुळं मला आहे ना चुना नाही लावता आला गाड्या वैसे.
ए मी काय केलं तेव्हा? अगं पण त्यांचं एक बरोबर आहे, इकायला काय आहे तुझ्याकडं? तो मालक इथं राहत नाही म्हणायला, घर नको इकू त्याच, एखाद्याला टोपी नको घालू घराला.
तू आहे ना पनोतीची माझ्यासाठी गाड्या, मैत्री म्हणायची सुद्धा लायकीची नाही गाड्या तू.
ए तू ना आली ना नुसती भांडणं काढती.
हा
तू कधी गोडीत बोललेली ऐकलंच नाही. अशी कशी मैत्रीण असती का ग?
म्हणजे मी तुझ्या सगळं शेअर करते आणि तुम्हाला कर फॉरवर्ड दुसऱ्याला आहे ना.
मी कुठं काय बोलले?
सरपंचाला काय गरज होती तुला सांगायची माझं की शांताबाईने मला पण टोपी घातली म्हणून?
काय सांगितलं मी तेव्हा? टोपी घातली टोपी.
हा
काय शांताबाई, अगं माय दहा हजार
आरची आली बाई.
दहा हजार रुपये.
तू कुठे घेतले का?
मायकून घेतले म्हणजे मानावर मला रात्रीला मारलं बाई तुझ्या पायी.
तू अगं ऐक अर्चना, तुला माहिती ते दहा हजार का घेतले ते? हिच्या घरी कार्यक्रम होता ना, काय होता का कंदुरी?
ए?
ए कशाला तिकडं काडी लावू दे तू, पहिले माय दहा हजार दे.
हिच्या घरी कंदुरी होती ना, त्या देवासाठी करावं लागत येडे.
ते तू तिकडं कोणासाठी बी कर, पहिले मा पैसे दे, नाही तर मानावर मला घराच्या बाहेर काढले, पैसे घेऊन यायला लावले आधी.
ए थोबा तोंडाची ग बस वैशे.
हाय म्हणजे मी तोबट तोंडाचे पैसे मी द्यायचे, मीच तोबट म्हणजे तो तोंड आहे कसं व्हायचं?
बर पिकूक नाही ते तोंडाला का बस पाच मिनिटं ऐकून घ्या. बंग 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 करू माझ्यावाने का बस.
काय म्हणली?
वैशे त्या दिवशी कंदुरी पैसे दिले ते का नव्हते? खरं सांग तिला.
हा
हा बघ याला माणूस की म्हणते, समजलं ना? तेव्हा नाही हे की बंग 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 करतायचं मळण
हा का? हा ना, ती असेल लय दिलदार, मी नाही. पैसे दे पहिले माझे, मला बाकी सांग, तू दोन दिवसाचा वायदा करून घेतला होता ना, पैसे दे आताच दे आणि आताच दे, कुठून आण काय बी कर, पैसे दे.
नाही नाही तर काय करशील नाही दिल्यावर?
पंधरा दिवस मला बाकी सांगू नको,
हा काय करशील?
नाही तर ना मग नवऱ्याला पाठवते सासऱ्याला पाठवते.
हा काय करशील? कोणाला पाठवते घरच्यांना? मी नसते भेट कोणाला, समजलं ना?
नाही ना मग माझा नवरा येईल आणि सासरा येईल, मग काय कशी कशी गायब होती.
हा आणि काय करते मला कापून टाकते? हा हे ग
गप ना गप.
काय म्हणजे जगात नाही राहिला न्याय, म्हणजे माझेच पैसे घेऊन मलाच वरचढ बोलते अजून. वा ग बाया,
ते बटर बटर न करू, तोंड जरा गपचिप ठेवीत जाय जरा.
म्हणजे मी माझं तोंड गप करू?
हा तो तोंड गपचिप कर.
वा
काय शांती, झाले पैसे जमा?
काय म्हणते, आला का? बघ नाही आग्या मावाळा उठला ना मायावर.
क्या हुआ तेरा वादा, वो कसम वो इरादा, भूलेगा दिल जिस दिन तुम्हें, उस दिन मेरे जिंदगी का आखिरी दिन होगा.
काय म्हणली?
क्या हुआ तेरा वादा.
माझे कान तर रसले होते बाबा, तेव्हा कानात कधी आवाज पडत नाही टपक्याने.
हा इकडं आम्ही बोलतोय तो काय आवाज
अरे
बाई ते हा
जाईना तिच्या कानात.
शांती, ए शांती, झाले का पैसे जमा?
हा बोल ना मेले.
कवाची तू वाट बघतोय मी तिथं स्टँड वर.
अरे
हा तू म्हणले ना मला फिरायला नेते, आमक फलानं बिस्तानं गोव्याला जायचंय.
होय काय शांती, म्हणजे फिरायला पैसे तुझ्याकडे, आमचे पैसे द्यायला पैसे नाही.
हा होय.
पैसे दे पहिले माझे.
अगं तू हे पैसे राहू दे, मी एवढे जीवलग मैत्रीण आहे, मला सांगितलं नाही असं काय झाप्यावाणी करते का? आ त्याच्या संग जायचं होतं, मला सांगायचं होतं ना. मला सकाळ सकाळी इकडे बोकांनी बसायला बोलून घेतलं होतं काय?
अगं चालता बोलता देईन शांताबाई, शांताबाई विश्वास ठेवू वैशे अर्चे.
तू चालता बोलता चुना लावती लोकायला, मी तरी मला डाऊट होता तू पैसे देणार नाही.
हा
अय शान, माझे पैसे दे पाच हजार रुपये.
नाही देईन ती.
अरे
पाच हजार रुपये तू काय आणले ते संध्याकाळी देते म्हणून तू दिले का मला पैसे?
अक्षय ये बघ.
दिले का पैसे? बाजूला तू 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 पैसे दिले का?
अरे अक्षय मरण शांताबाई.
पहिले माझे पैसे दे, पैसे दे पहिले. पहिले इथं लगेच आत्ताच्या आत्ता पाच हजार रुपये पाहिजे.
ऐ ते पाच मा दहा हजार बी घ्यायचे ते बी घे,
ते मला नाही का ते कमी पैसे आहेत, माझे जास्त आहेत. पाच हजार रुपये आत्ताच्या आत्ता पाहिजे.
पहिले मा पैसे दे.
अरे मेल्या दवाखान्यात ऍडमिट होते ना मी.
मग आता मी करतो ना ऍडमिट, आता दवाखान्यात मी करतो ऍडमिट.
हा अरे नको अक्षय, अक्षय चांगलं म्हणते.
पैसे दे, पैसे दे, पैसे नाही तर
टाक टाक
बंट्या, तू कुशल पाहतो.
दे पैसे लवकर, पैसे दे माय, डोक्यात दगड आहे.
अरे अक्षय ऍडमिट होईन ना दवाखान्यात ऍडमिट मरण ना मी.
पैसे दे, पैसे दे माय,
बंट्या धर त्याला.
धरलंय.
बंट्या मार कालटी.
पैसे दे माय, माय पैसे दे, पैसे दे, पैसे दे
अरे पळाले.
बाबा.
माय. पैसे.
मग शांती आहे.
अरे अरे थांब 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 थांब, येऊ दे ना, पडन ना मेले मी.
आला तो शांती.
काय बाई, अख्खं गाव येडायचंय का येडायची जत्रा भरेल तेच कळत नाही.
अरे.
आता हिला येऊ द्या आता. हिच्या ना आता ना असं हिच्या भागे असा बेत पाहते ना, हिला ना खलबत्त्या घालून हिचं नाही भरीत करील तर काय. मी हिच्याकडून पैसे घेतल्याशिवाय तर मी सोडणार नाही. येऊ देच आता हिला.